आज पंढरी नगरीत दाखल झाले आहेत आणि संपूर्ण pandharpur हरिनामाच्या गजरात दुमदुमून गेलंय. याच ashadhi ekadashi निमित्त मुख्यमंत्र्यांच्या हस्ते vitthal ची mahapooja संपन्न झाली. पत्नी अमृता फडणवीसांसह मुख्यमंत्री devendra fadnavis आंनी vitthal ची शासकीय mahapooja केली. यावेळी vitthal च्या मूर्तीला मुख्यमंत्र्यांच्या हस्ते दुधाचा अभिषेक करण्यात आला. देवाला मुख्यमंत्र्यांनी आणलेला पोशाख परिधान करण्यात आला.
पाहायला मिळतोय.
त्यानंतर vitthal ची आरती देखील करण्यात आली.
आपल्याला दूरदर्शनवरच्या या थेट प्रसारणामध्ये मानाचे वारकरी देखील दिसत आहेत.
vitthal च्या पूजेनंतर rukmini मातेची देखील मुख्यमंत्र्यांच्या हस्ते पूजा करण्यात आली.
मुख्यमंत्र्यांच्या हस्ते शासकीय mahapooja होताना दिसते. पुष्पहार घातला जातोय. कंठी.
तर vitthal च्या शासकीय महापूजेनंतर मुख्यमंत्र्यांनी आणि त्यांच्या पत्नी अमृता फडणवीसांनी नेमकं काय म्हटलंय तेही पाहूयात.
माऊली ही खरं म्हणजे आमच्या बळीराजाला शक्ती देणारी अशा प्रकारची देवता आहे आणि म्हणून आमच्या बळीराजाला यावर्षी चांगलं पीक व्हावं, त्याच्या जीवनात आनंदाचे चार क्षण यावेत अशा प्रकारची प्रार्थना देखील माऊलीच्या चरणी केली. pandharpur कॉरिडॉरच्या संदर्भात सगळ्यांना विश्वासात घेऊनच या ठिकाणी आम्ही काम करतो आहोत. कोणाचंही नुकसान आम्ही होऊ देणार नाही. तो दुकानदार असो, तो घर मालक असो, तो सामान्य माणूस असो, कोणाचंही नुकसान न करता सगळ्यांचं योग्य पुनर्वसन करून या ठिकाणी हा कॉरिडॉर आपण तयार करणार आहोत. मंदिर हे भक्तांच्याच हातामध्ये असावं, मात्र ज्या ठिकाणी कारभार खूप मोठा होतो अशा ठिकाणी आपल्याला अशा प्रकारे कायदा करावा लागतो. कायदा केला याचा अर्थ त्याचं सरकारीकरण केलं असं होत नाही. हे सरकारीकरण नाही आहे. या कायद्याच्या माध्यमातून त्याचं व्यवस्थापन चांगल्या प्रकारे चालावं अशा प्रकारचा आपला प्रयत्न आहे. त्यामुळे मला असं वाटतं की आज आपण बघितलं असेल, कायदा केल्यानंतर मंदिरामध्ये झालेली सुधारणा ही आपण सगळ्यांनी बघितलेली.
नाशिकचे उगले दाम्पत्य हे मानाचे वारकरी ठरलेत. मूळचे नाशिक जिल्ह्यातील जातेगावचे असलेल्या कैलास उगले आणि कल्पना उगलेंना vitthal च्या महापूजेचा मान मिळाला. मुख्यमंत्री devendra fadnavis आणि अमृता फडणवीसांच्या हस्ते यावेळी मानाचे वारकरी ठरलेल्या उगले दाम्पत्याचा शाल घालत आणि vitthal rukmini मातेची मूर्ती देत सन्मान करण्यात आला.
devendra fadnavis साहेब व सौभाग्यवती अमृताजी फडणवीस मॅडम यांच्या शुभ हस्ते मानाच्या वारकऱ्यांचा सन्मान करण्यात येतोय. त्याचाही स्वीकार आपण करावा अशी आपल्याला नम्रतेची विनंती आहे.
तर उगले दाम्पत्याला एक वर्षाचा एसटीचा मोफत प्रवासाचा पास देण्यात आला.
सन्माननीय नामदार देवेंद्रजी फडणवीस साहेब व सौभाग्यवती अमृताजी फडणवीस मॅडम यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी मानाच्या वारकऱ्यांचा सन्मान.
मानाचे वारकरी ठरलेल्या उगले दाम्पत्याने नेमकी काय प्रतिक्रिया दिली आहे बघूयात.
माझं एक वाटाणा मला असं वाटलं होतं, म्हणजे भगवंता समोर आहे. मी बोलले माझ्या मनात का मला आहे ना यांच्यासोबत माझी पूजा भेटली पाहिजे होती बुवा असं. वा आता बारी करताना मी म्हणले, अहो तसंच घडलं. काय सांगा, हो खरंच बोलले मी. असं वाटलं का त्यांच्यासोबत माझी पूजा भेटावं असं वाटलं होतं मला.
ashadhi ekadashi निमित्त पंढरपूरमध्ये लाखो वारकरी आणि भाविकांनी vitthal दर्शनासाठी गर्दी केली आहे. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात विठू नामाचा गजर सर्वत्र पाहायला मिळतोय. अशातच चंद्रभागेच्या तीरावर आणि पंढरपूरच्या मार्गांवर अलोट गर्दी पाहायला मिळतेय. दर्शनासाठी भाविकांची अक्षरशः रीघ लागल्याचं पाहायला मिळतंय. याचाच आढावा घेतलाय आमच्या प्रतिनिधींनी, बघूयात.
आषाढी एकादशीचं vitthal दर्शन मिळावं अशी भावना प्रत्येक वारकऱ्यांची असते, भाविकांची असते, मात्र ती पूर्णच होते असं नाही. कारण माझ्या मागं तुम्ही जे सगळे भाविक बघताय यांना दर्शन घेण्यासाठी किमान पंचवीस तासापेक्षा जास्त अवधी, म्हणजे एका दिवसापेक्षा जास्त अवधी लागणार.
मी रात्री दहाला लाईनीत लागलो, पण ते पूजेच्या कारण व्ही आय पीचं बंद केलं, परंतु पाच घंट्याला पाच घंटे आम्हाला एकाच जागी बसून राहायला लागलं. त्याच्यामुळे आम्हाला आता तर पंचवीस तास पूर्ण झाले.
दहा वर्षापासून येतोय, त्याच्यामुळे मला तो अनुभव आहे. कमीत कमी सतरा अठरा घंटे लागतातच आपल्याला.
सुविधा चांगल्या आहेत, व्ही I P दर्शन बंद झालं म्हणून काही अंशी भाविकांमध्ये आनंदाचं वातावरण आहे. पण ज्यावेळी सकाळी शासकीय mahapooja असते त्या शासकीय महापूजेच्या वेळी जवळपास चार साडेचार तासापेक्षाही जास्त काळ या द-, दर्शन रांगेमध्ये लोक थांबवले जातात आणि ज्याचा परिणाम आपण बघतो की यांचा डिले वाढत चाललाय. त्यामुळे इकडं, अ, पंढरपूर देवस्थान कमिटीच्या वतीनं जी काही सुविधा दिली जाते, maharashtra शासनाच्या वतीनं सुविधा दिली जाते, त्या बाबतीत समाधानी असलेले भाविक महापूजेच्या संदर्भात मात्र अवधी कमी करावा अशी मागणी करताना आपल्याला पाहायला मिळतात. कॅमेरामन आयुब पागदीसह गोविंद शेळके, ABP Majha, Pandharpur.